अ, काय करायला लागले तू?
पोळ्या करते हो.
अरे पोळ्या? अगं मला घरी बसवलं, तू कामाधंद्याला जाणारा माणूस मी, आणि तू पोळ्या करत आहे.
अहो पोळ्या मग आज होळीचा सण नाही का?
अरे तुझ्या आईला, होळीचा सण आहे वे.
हा मग होळीचा सण आहे आज, पोळ्या खायच्या आणि बोंबलत बसायचं घरी.
अरे मग आ पोळ्या खाऊन बोंबलत बसू वे.
हा.
मग उद्या काय करते?
उद्या बोकड कापती.
अरे ते आईला बोकाड उद्या.
हा, आणि एक दारूची बाटली तुम्हाला.
अरे त्याच्या आईला दारूची बाटली पण आणते काय?
हम्म, इंग्लिश.
अरे बाबा, मला सरमाडी चालत नाही.
बर बर, भारीतली आणायला होती माझ्या भावाला.
बर, तुझ्या भावाला फोन करून सांग, मेवण्याला आण बाबा, संत्रा बिंत्रा आणल, विदेशी आण विदेशी.
हम्म. मी आणतोय बरोबर, संत्रा आणूनच झोपवतोय तुम्हाला इथं चिच खाली.
अरे बाबा, चिचेखाली झोपवताय, चांगलं याड लावलं की तुम्ही.
हम्म.
हा बघ बघ, पोळ्या बिळ्या चांगल्या टाकाटक कर.
करते की आता पोळ्या खायच्या आणि बोंबलत बसाय सांगितलंय तुम्हाला, आज कामावर घरी कशा पाय राहून दिलंय.
अरे बाबा, नुसतं पोळ्यासाठी घरी सुट्टी काढायला लावली होय मला.
मग आज पोळ्या खायच्या, उद्या मटण खायचं आणि लोळायचं चिचच्या झाडाखाली.
हं, असं. अरे बाबा, झाडाखाली.
हम्म.
हम्म, हम्म. मस्त मस्त.
मग तुम्हाला काय वाटलं मी कशाला तुम्हाला राहावं म्हणलं असं?
अरे मला काय माहिती आहे, इथं घरचं काम बांधकाम चालू आहे घराचं, अजून जनावरांचं बघायचं आहे, त्यासाठी ठेवलंय. पण ही तू पोळ्या करत बसली आहे. हा.
मग आता सण आहे म्हणून करू दे थोडं,
अरे सण माझ्या ध्यानातच नाही, सण आहे ते आज.
म्हणून तर करायला लागली, तुमच्या लक्षात येईना म्हणून.
हम्म हम्म.
तुम्हाला काय कर्म नाही काय का?
अरे कर्म नाही म्हणजे कसं, कामाला गेलं पाहिजे. पण आज अं, मग राहू दे, आज पोळ्या खाऊन अं, बोंबल तर बसतोय की आता तुझ्या नावनं.
माझ्या नावानं
मग आता तू मला पोळ्या खावा आणि बोंबलत बसा म्हणतीया, मग कसं करू?
असं करा की, माझ्या नावानं बोंबलण्यापेक्षा साहेबाच्या नावानं बोंबला की.
अरे येडे बावळे, साहेबांनी तर सुट्टी दिली आहे. तू आता मला पोळ्या खायला घालून बोंबला म्हणतीये. हा.
मग असं करा, मला साहेबांनी सुट्टी दिली म्हणूनच बोंबला तुम्ही आता.
हे असं असतं हे. हा साहेबांनी ब्लॉग बघितल्यावर साहेब मला हाणलं की. हा.
गाठी घेऊन बसू दे तुमच्यासाठी.
लगा यासाठी जाधवनं रजा काढली का?
म्हणजे मी घरी मारतीन तिथं साहेबांना मारू द्या तुम्हाला, मजाच मजा.
अरे ज- हे मजा बघत बसती काय?
मग
मग पोळ्या जरा मस्त बनव. आमटी बिमटी बनवली का?
मग आमटी केवढ्या मोठ्या पातेल्यात बनवली.
अरे बाबा, हे आमटीला पातेला ठेवलाय का पात्याला ठेवलाय?
अहो भांडी तिकडं आहे ती सगळी, इथं थोडी आहे ती मोजकी.
बर बर, असं आहे काय?
हा तिकडं आहे ती भांडी बाहेर.
जरा पुरण जादा घाल, त्याशी टेस्ट येणार नाही.
बर बर, तुम्हीच म्हणता की सपाक कर म्हणून.
अरे सपाक नाही, जरा टेस्ट. तूप बी आणलं का नाही?
सगळं आहे.
हा, तुपातल्या पोळ्या कर.
बर बर. कशा आहे त्या?
हे झकास आहेत, मस्त मस्त.
या मित्रांनो पोळ्या खायला. आणि होळीच्या सणाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पोळ्या खावा आणि बोंबलत बसा.
बघा आमची मंडळी तुम्हाला पोळ्या खायला या म्हणते आणि बोंबलत बसा, म्हणजे होळी पेटवा असं म्हणायचं आहे बरं का.
हा पण माझ्या साध्या भाषेत मी तशी म्हणते, घेते ती मला समजून चांगली आहे ती.
हा, अं, समजून घ्या मित्रांनो.
आपली युट्यूब फॅमिली लई चांगली, त्यांच्यामुळेच आपले आज एवढे सबस्क्रायबर झाले ती.
हा हा, त्यांच्यामुळं झाल्यात. हा, सगळ्या पोळ्या फुगल्या पाहिजे. हा
आणि फुगल्या तरच तुम्ही खायच्या,
हा, फुगले तरच मी खाणार आहे, नाहीतर उपाशी राहणार आहे.
उपाशी राहणार. पण बोंबलत बसायचंय.
हा, मग संध्याकाळी होळी पेटवायची आहे की आपल्याला. हा, होळी पेटवायची आहे.
तिकडं आपल्या घराकडं मंदिरापाशी पेटवायचे.
हम्म. हा, मंदिरापाशी आहे तिथं मग पेटवूया. किती वाजता होळी पेटवायची? चार पाच वाजता?
सहा वाजता
बर, सहाच्या दरम्यान ना.
ऊन खाली झाल्यावर.
बर बर बर. हम्म.
तुम्हाला गैरसमज झाला होय म्हणून असं मला विचारायला लागलाय तुम्ही.
अगं मला वाटलं मलाच मसोबा म्हणते का बोकाड माझ्यासाठी कापते काय येड मसो.
नाही व, तुम्हाला कशाला म्हणू बाबा,
हम्म. चल चल ठीक आहे.
मार चाल की तुम्ही आम्हाला.
मग तीच.